नमस्कार. यशवंत सूत्रे संघटन मंत्र या यूट्यूब मालिकेच्या पाचव्या भागामध्ये आपलं स्वागत. मैत्री भारतीय चिंतनात, वाङ्मयात, साहित्यात, कलाकृतींमध्ये मित्रत्वाच्या भावनेला अतिशय ठळक स्थान दिलं गेलं आहे. माऊलींच्या पसायदानापासून सिनेगीतांपर्यंत मैत्रीचा महिमा मुक्तपणे प्रवाहित होत आला आहे. यशवंतराव केळकर यांनी कार्यकर्त्यांच्या लेखी आणि कार्यपद्धतीच्या बाबतीत या मैत्र भावनेचा अतिशय प्रगल्भ परिपोष केलेला आहे. मागील भागात कार्यकर्त्यांमधील परस्पर मैत्राला विश्वासाचा भक्कम आधार देणारा प्रयोग आपण ऐकलाच आहे. दोन व्यक्तींमधील मित्रत्वाच्या स्वरूपाचे वर्णन करताना यशवंतराव म्हणत, आपल्या आचार विचारांचे स्वरूप उघड्या पुस्तकासारखे मित्रासमोर सादर करता यायला हवे. कोणतेही पान उघडून त्यावरील मजकूर स्वच्छपणे वाचता यायला हवा. प्रत्यक्ष व्यवहारात आपल्या जगण्याला असं उघड्या पुस्तकासारखं स्वरूप देणं किती कठीण आहे याचा अनुभव आपण सर्वच जण घेत असतो. Don't जज the book by its cover असे सूचक विधान आपण ऐकतो, मात्र हे विधानही निषेधात्मक आहे. तसंच ते पुस्तकाचं विश्लेषण करू पाहणाऱ्या तथाकथित समीक्षकाला उद्देशून केलेलं आहे. यशवंतरावांचं आवाहन व्यक्तिमात्राला उद्देशून केलेलं आहे, सकारात्मक आहे. तसंच सादर व्हा, सरेंडर नव्हे अशाही प्रकारचं आहे. असं प्रांजळ सादरीकरण प्रस्तुत करण्यातून एका बाजूनी सादरकर्ता आणि दुसऱ्या बाजूने ज्याच्या समोर विश्वासाने सादरीकरण केलं जातं तो किंवा ती यांच्यातील मैत्रीचं नातं दृढ तर होतंच, शिवाय आपल्या व्यक्तिमत्व सुधार आणि विकासाच्या प्रक्रियेत उभयताना सहाय्यभूतही होतं असं यशवंतरावांचं प्रतिपादन असे. या मैत्रीला जातपात, आर्थिक स्तर तर सोडाच, पण वय, वरिष्ठ कनिष्ठता वा लिंग अशा कोणत्याच भेदभावनेचं कुंपण राहू नये. स्वतः यशवंतराव अशा असंख्य भिन्न स्तरातील व्यक्तींचे मित्र सखा होते. अगदी ते स्वतः कॉलेज शिक्षण घेत असतानाच्या काळात तरुण वयातील मित्रमंडळी, प्राध्यापक झाल्यानंतरही त्यांचे स्त्री पुरुष सहकारी, ज्यांना ते शिकवीत असे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि विद्यार्थी परिषदेतील दहावी बारावीच्या वयातील विद्यार्थी विद्यार्थिनी अशा सर्व प्रकारात त्यांचे मित्रत्वाचे नाते होते. क्रॉफर्ड मार्केटमधल्या एका छोट्या स्टॉलवरून फळांची विक्री करणारा युसुफ खिलजी नावाचा तरुण त्यांचा किती चाहता होता याचा मी प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे.
कोणा जाणत्या विचारी कार्यकर्त्याने एखाद्या वयस्क वरिष्ठ कार्यकर्त्याविषयी अत्यंत व्यथित होऊन तक्रार करावी आणि यशवंतरावांनी त्याच्या व्यथेवर हळूवार फुंकर घालताना ज्याच्याविषयी तक्रार केली जाते त्या वरिष्ठ कार्यकर्त्यालाही कमीपणा येऊ न देता योग्य समज देऊन दिलासा द्यावा अशी अक्षरशः असंख्य उदाहरणं आहेत. दोन व्यक्तींमध्ये मतभिन्नता, स्वभाव वैचित्र्य तर असणारच, तो निसर्ग आहे. भिन्न मतांमधून प्रसंगी वाद, द्वंद्वही निर्माण होणं स्वाभाविक. घरातही एकाच कुटुंबातल्या दोन सदस्यांमध्ये असे प्रसंग येतातच, पण त्या भिन्न मतांची वाचिक आणि व्यावहारिक अभिव्यक्ती होत असताना सुद्धा मूळ नात्यातलं गहिरेपण आणि विश्वास दृढमूल असेल तर सौहार्द टिकून राहतं. Let us agree to disagree ही स्थिती सहज साध्य होते. हेच मैत्र भावनेचं सामर्थ्य आहे, असायला हवं असा यशवंतरावांचा दृष्टिकोन होता. आणि हे सामर्थ्य हीच संघटनेची समूह शक्ती किंवा ताकद आहे. मित्रत्वाला असं अद्भुत स्वरूप यशवंतरावांनी दिलं. स्वतःच्या नित्यव्यवहारात तर दिलंच, त्याहून महत्त्वाचं म्हणजे सहकारी कार्यकर्त्यांमध्येही त्याने ते सहजपणे रुजवलं. समूहभाव तडजोडीवर नव्हे तर परस्पर समजुतीवर आधारित असायला हवा, तरच तो मनःपूर्वक होईल आणि सार्थक होईल. अशा सार्थक समूहभावाचा मूलाधार म्हणजे मैत्री, आणि तोच सार्थक समूहभाव म्हणजे मजबूत एकरस संघटनेचा महामार्ग. मित्रत्वाच्या या भावजागरणातून किती विविध प्रकारचे लाभ प्राप्त करता येतात याचा अनुभव यशवंत शैलीनी सुलभ झाला आणि तोही शब्दात न मांडता. मैत्रीमुळे मतभेदाच्या दरीवर तन्मयतेचा पूल सहजपणे बांधला जातो. आपले जीवन सार्थक आणि समृद्ध बनवण्याचा ध्यास बाळगणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी असं एक तरी परमविश्वासाचं मैत्रीचं स्थान उपलब्ध असायला हवं याकडे यशवंतराव लक्ष वेधत. मात्र असं स्थान ज्याने त्याने वा जिने तिने आपले आपणच शोधून काढायला हवे, सिद्ध करायला हवे असंही ते आवर्जून नमूद करीत. अशा मैत्रभावनेचा व्यक्तिगत स्तरावरील विकासाबरोबरच समाज संघटनेच्या मजबूतीत सुद्धा किती महत्त्वाचा उपयोग होतो याची चुणूक अनेकदा पाहायला मिळते. ज्या राजकीय उठापटकीचा अतिरिक्त प्रादुर्भाव सध्या सर्व क्षेत्रात उकळीला आलेला दिसतो, त्या पार्श्वभूमीवर तर वैचारिक व्यावहारिक मतभेदांच्या वर उठून मैत्रीची भावना जपण्याची वानवाच दिसून येऊ लागली आहे. अशा वातावरणात यशवंतरावांनी कार्यकर्त्यांमध्ये रुजवलेल्या मैत्र भावनेच्या संकल्पनेचं महत्त्व अधिकच ठळक होतं. मित्रत्वाच्या आधारे संघभावनेला बळकटी आणि अनुचित प्रतिस्पर्धेलाही ओहोटी ही प्रक्रिया तर गतिमान होतेच, शिवाय आपल्या स्वतःच्या गुणदोषांकडे तटस्थपणे पाहून त्यातले कोपरे कंगोरे घासून गुळगुळीत करण्याच्या कामी मित्रांची मदत स्वीकारण्याचा मोकळेपणाही सहज प्राप्त होतो. असा अनुभव अनेक कार्यकर्त्यांनी परिषदेत घेतला आहे. या अनुभवाची अभिव्यक्ती अबोलपणे एखाद्याच्या व्यवहारातून होते आहे हे जुळून पाहणाऱ्या यशवंतरावांच्या चेहऱ्यावर उमटणारं समाधानाचे भाव अवर्णनीय असत.